दर सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी असा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आषाढ महिना संपत आला की अनेकांना वेध लागतात ते श्रावण महिन्याचे. भगवान श्री हरी विष्णू निद्रावस्थेत जाऊन चातुर्मास सुरू होतो. सृष्टीचा संपूर्ण भार ते शंकराच्या अधीन करतात. त्यामुळे आषाढ महिन्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. तसं पाहायला गेलं तर भगवान शिवाची उपासना भाविक वर्षभर करत असतात, पण महादेवांना अतिप्रिय असणारा महिना हा श्रावण मानला गेलाय. या महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. त्याचबरोबर दर सोमवारी भगवान महादेवांचा अभिषेक आणि पूजा केली जाते. यंदाच्या श्रावण महिन्यात अतिशय दुर्मिळ योग जुळून आलाय. तो असा की श्रावण महिन्याची सुरुवात आणि त्याची सांगता सोमवारानेच होणार आहे. आता श्रावण महिना कधीपासून आणि यात किती सोमवार आहेत, शिवाय दर सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी, चला बघूयात. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याची सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. यंदा श्रावण महिना हा पाच ऑगस्ट सोमवारी सुरू होईल, तर तीन सप्टेंबरला श्रावणी अमावस्येनं त्याची सांगता होईल. यंदा पाच श्रावण सोमवार असणार आहेत. त्यामुळे भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी भाविकांसाठी हा काळ पर्वणीच ठरेल. श्रावण महिना हा सोमवारपासूनच सुरू होत आहे, त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील या दिवशीच असेल. पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्टला असेल, दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्टला, तिसरा श्रावणी सोमवार हा एकोणीस ऑगस्टला असेल, चौथा श्रावण सोमवार सव्वीस ऑगस्टला, तर पाचवा श्रावण सोमवार हा दोन सप्टेंबरला असेल. सर्व शुभ कार्य आणि धार्मिक कार्य श्रावणाच्या महिन्यात केले जातात. सोमवारचं व्रत हे सहसा स्त्रिया लग्न झाल्यावर पुढील पाच वर्ष दरवर्षी श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी करतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे यंदा पाच श्रावणी सोमवार आहेत. यामध्ये पाचही श्रावण सोमवारात प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी, तर सर्वात महत्त्वाचं शिवामूठ म्हणजे प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या प्रकारचं धान्य महादेवांना अर्पित केलं जातं. त्यात पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार असल्यास सातू वाहतात. आता प्रत्येक सोमवारी शिवपूजन कसं करावं याचे बरेच व्हिडिओ तुम्हाला पुढेही बघायला मिळतील. श्रावण सोमवारी कशी पूजा करावी, तर श्रावण सोमवारी सकाळी उठून लवकर स्नान करावं, महादेवांच्या मंदिरात जाऊन किंवा घरी शिवलिंगावर गंगाजल किंवा पंचामृत अर्पण करावं, बेलाची पानं व्हावीत. सकाळी आणि संध्याकाळी भगवान शंकरांची पूजा करावी. धूप दीप नैवेद्य दाखवल्यानंतर महादेवांची आरती करावी. ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करत राहावा आणि श्रावण सोमवारची कहाणी ऐकावी. श्रावण सोमवारच्या पूजेत जलाभिषेकाला अत्यंत महत्त्व आहे.
पूजा झाल्यानंतर संध्याकाळी उपवास सोडावा. मान्यतेनुसार भगवान शिवाची पूजा प्रत्येक श्रावण सोमवारी करणं शक्य नसेल तर फक्त मनापासून एक बेलाचं पान जरी वाहिलं तरी आपल्याला पूर्ण पूजा करण्याचं पुण्य मिळतं असं म्हणतात. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीनं आपण श्रावणात भगवान शिवाची उपासना करू शकतो आणि त्यांना प्रसन्न केलं जाऊ शकतं. यामुळे नक्कीच आपल्या मनोकामना पूर्तीसाठी हा महिना लाभदायी ठरू शकतो. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे दर सोमवारी shivamuth व्हावी. पहिल्या सोमवारी shivmuthtandul vahave, दुसऱ्या सोमवारी shivmuthtil vahavi, तिसऱ्या सोमवारी shivmuthmoog vahave, चौथ्या सोमवारी shivmuthjav vahave आणि पाचव्या सोमवारी shivmuthsathu vahave. लग्नानंतर श्रावण महिन्यात पहिले पाच वर्ष मंगळागौरीचं पूजन करावं. श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृत अकरावा अध्याय रोज वाचावा. शक्य नसल्यास दर सोमवारी सुद्धा हा अध्याय वाचला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी shivamuth व्हावी आणि भगवान महादेवांना प्रसन्न करावं. श्रावण महिन्यात शिवलिंगावर बेलपत्र आणि जलाभिषेक अर्पण केल्यानं भगवान शिव प्रसन्न होतात. शिवपुराणात असं म्हटलं गेलंय की श्रावण सोमवारी व्रत करून भगवान शंकराची मनोभावे आराधना केल्यानं ते प्रसन्न होतात. तसेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. या महिन्यात रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप, तपश्चर्या, व्रत, उपासना करून भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त केली जाऊ शकते असंही सांगितलं जातं. तर यंदा श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी कोणती shivamuth व्हावी या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त श्रावण सोमवार किंवा श्रावण महिन्याबद्दल आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर या बाबतीत संपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. शिवाय प्रत्येक सोमवारी पहिल्या सोमवारपासून तर शेवटच्या सोमवारपर्यंत भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत आणि भगवान शिवाची पूजा श्रावण महिन्यामध्ये कशी करावी या संबंधित व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.